नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, म्हणजेच शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यामुळं शेतकऱ्यांना लगेच कर्जमाफी मिळेल अशी आशा सगळ्यांनाच आहे. आणि त्याचं आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे 2019मध्ये जेव्हा नवीन सरकार स्थापन झालं, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर नागपुरातच हिवाळी अधिवेशन झालं आणि या पहिल्याच अधिवेशनामध्ये महाविकास आघाडीनं कर्जमाफी जाहीर केली होती. आताही नुकतं सरकार स्थापन झालं, देवेंद्र फडणवीस आत्ताच मुख्यमंत्री झाले आणि विशेष म्हणजे नागपुरातच अधिवेशन होणार आहे. मग महाविकास आघाडीप्रमाणे महायुती सरकार देखील म्हणजे देवेंद्र फडणवीस या हिवाळी अधिवेशनातच कर्जमाफी देतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. परंतु शेतकऱ्यांच्या अपेक्षेवर पाणी फिरणार आहे, कारण पहिल्या अधिवेशनात तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही हे आता स्पष्ट झालं. म्हणजेच शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे. शिवाय 2017मध्ये जाहीर झालेल्या कर्जमाफी योजनेत पात्र ठरलेल्या 6 लाखांवरील शेतकऱ्यांना अजूनही 5,975 कोटी रुपये कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. हे शेतकरी आजही कर्जमाफीचा लाभ मिळण्याची प्रतीक्षा करत आहेत. आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. आता महायुती सत्तेत आली, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्यांनी राज्याचे सूत्र देखील हाती घेतले. त्यामुळं पहिल्याच कॅबिनेटमध्ये किंवा पहिल्या अधिवेशनात ते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा आपला शब्द पाळतील अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांनाच आहे. फडणवीस यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर प्रशासनाच्या आढावा बैठका घेतल्या. मात्र या बैठकीमध्ये त्यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात कोणतेही निर्देश दिले नाही, त्यामुळं आत्ताच कर्जमाफी होणार नाही असं सहकार विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलंय. म्हणजेच आत्ताच्या हिवाळी अधिवेशनात कर्जमाफी मिळणार नाही याची चर्चा सुरू झाली आहे. आता 2019मध्ये निवडणूक निकालानंतर लगेच नागपुरात हिवाळी अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनात तत्कालीन मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली होती. 3 वर्ष नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांपर्यंत प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणाही त्यावेळी त्यांनी केली होती. आता या योजनेत कर्जमाफीची प्रक्रिया पार पडली, मात्र अनुदान योजना राबवण्याच्या टप्प्यातच कोरोना महामारीचं संकट आल्यानं ती रखडली होती. या योजनेअंतर्गत 20,000 कोटी रुपयांची कर्जमाफी आणि प्रोत्साहन अनुदान वाटप झालं होतं. पण 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर झाली होती. या योजनेत पीक कर्ज व मध्यम मुदत कर्ज घेतलेल्या व 30 जून 2016पर्यंत थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची योजना आणली होती. या योजनेत 1.5 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी देण्यात आली. तसंच 2015-16 आणि 16-17 या आर्थिक वर्षात पीक कर्जाची परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना 25,000 रुपयांची कर्जमाफी देण्यात आली. या योजनेअंतर्गत 18,000 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात आली होती. मात्र 2017च्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेत पात्र ठरलेल्या 6 लाखांवरील शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजनेतही लाभ मिळू शकला नाही.
यामध्ये 1644 कोटी रुपयांची कर्जमाफीची रक्कम आहे, तर 3995 कोटी रुपयांची एक रकमी परतफेड योजना यातून मिळणारं अनुदान आहे आणि 316 कोटी रुपये प्रोत्साहन लाभापोटी देणं बाकी आहे. या शेतकऱ्यांना एकूण 5975 कोटी रुपयांची कर्जमाफी प्रलंबित आहे. आता एकूणच कर्जमाफीवरून जे काही सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीस याच अधिवेशनामध्ये कर्जमाफी जाहीर करतील का शेतकऱ्यांना खरंच आणखीन वाट पाहावी लागणार आहे? तसंच जे काही प्रलंबित कर्जमाफीचा लाभ आहे, जे काही लाभ शेतकऱ्यांना मिळायचा आहे, शेतकरी प्रतीक्षा करतायत, त्याविषयी आत्ताचं सरकार निर्णय घेईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.